प्रत्येक दिव्यांगांसाठी मधुतारा प्रत्येकांसाठी. दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी महात्मा फुले सांस्कृतिक भवन येथे मास्टर गाईड लाईट या संस्थेच्या अंतर्गत दिव्यांगन कलाकारांना समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी फॅशन शो, नृत्य, अभिनय यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिव्यांगांना समाजाच्या प्रवाहात आणणाऱ्या या कार्यक्रमात मधुतारा दिव्यांगन सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे यांना प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थेच्या प्रमुख कृपा लाजरस यांनी आमंत्रित केले. अतिशय सुरेख असे सादरीकरण प्रत्येक दिव्यांगनांनी केले. यावेळी मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे, आझाद रिक्षा चालक संघटनेचे प्रमुख श्री शफीक भाई पटेल आणि पदाधिकारी, प्रहारचे शहर प्रमुख श्री गुंडाळ सर आणि पदाधिकारी, प्रकाश वाट संस्थेचे श्री विजयजी जगदाळे सर आणि पदाधिकारी, रत्नप्रभा मॅडम, जगद्गुरू नेरांचार्य नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाचे पदाधिकारी तसेच अनेक सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, अनेक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे श्री डॉक्टर तोडकर सर यांच्या हस्ते मधुतारा प्रमुख श्री नितीनजी शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी असंख्य नागरिकांनी सभागृह भरून गेले होते. यावेळी संस्थेचे प्रमुख श्री मोहम्मद जुबेर उस्मान शेख, श्री डॉक्टर हेमंत शंकरराव तोडकर, श्री सुनावर सय्यद, श्री अयाज तांबोळी, श्री रफिक खान आणि गोपाल लाजरस यांनी कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पाडला. यावेळी मधुतारा प्रमुख माननीय श्री नितीनजी शिंदे यांनी मधुताराच्या राज्यभर चालत असलेल्या कार्याची माहिती दिली. तसेच कार्यक्रमाला निमंत्रित केल्याबद्दल मास्टर गाईडच्या संस्थेचे आभार मानले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत कार्यकारी संपादक किरण सोनावणे.